Welcome to my channel. आजची रेसिपी आहे आपली mango ice-cream. आज आपण एक कप दुधापासून आणि एक आंब्यापासून mango ice-cream बनवणार आहोत. तर सर्वात प्रथम मी एक कप दूध घेतलेलं आहे. एक कप दूध म्हणजे अंदाजे दोनशे मिली दूध आहे हे. तरी दूध मी आता कढईमध्ये ओतून घेतलेले आहेत. गॅसची फ्लेम बंदच आहे, गॅस चालू केलेला नाही आहे. कढईमध्ये दूध ओतून घेतले. याच्यामध्ये मी आता दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेणार आहे. आपला साधा पोहे खायचा जो चमचा असतो त्या चमच्यानं मी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. तर हे कॉर्नफ्लॉवर मी पाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. तर त्यात मी थोडंसं आता पाणी मिक्स करते. पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि छान प्रकारे ते हलवून घ्यायचे. याच्यात पाणी टाकले मी आता आणि पाण्यामध्ये मिक्स करायचे. छान प्रकारे मिक्स करायचे, ज्याच्यामध्ये गुठळ्या व्हायला नाही पाहिजे अजिबात. स्मूथ अशी पेस्ट तयार व्हायला पाहिजे. त्यामुळे एकसारखं छान असं हलवून घ्या. त्यात अजिबात गुठळ्या होता कामा नये. कॉर्नफ्लॉवरमध्ये गुठळ्या होऊ शकतात, तर चमच्याच्या साहाय्याने पातळ अशी पेस्ट करून घ्या तुम्ही. अशी पातळ मी पेस्ट करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आणि ही जी पेस्ट आहे केलेली ही आपण या दुधामध्ये मिक्स करणार आहोत. तरीशी स्मूथ पेस्ट तयार झालेली आहे आणि ही पेस्ट आता आपण या दुधाच्या मिश्रणामध्ये ओतून देऊया. ही दुधामध्ये टाकलेली आहे मी. गॅस अजून ऑन केलेला नाही आहे, गॅस बंदच आहे. कॉर्नफ्लॉवर त्यात टाकलेलं आहे आणि ते मिक्स करून घ्यायचं जरा चांगलं. त्यांच्या त्याच्यामध्ये आपण चार टेबलस्पून साखर ॲड करणार आहोत. साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता.
ह्याच्यामध्ये आपण आता
तर यात मी आता साखर ॲड करते.
चार टेबलस्पून साखर मिक्स करणार आहोत. पोहे खायचा चमचा असतो आपला तो. चार चमचे मी साखर मोजून याच्यामध्ये टाकलेली आहे कढईमध्ये दुधामध्ये, ज्यात आपण कॉर्नफ्लॉवर पण मिक्स केलेला होता. गॅसची फ्लेम अजूनही बंदच आहे. तरी साखर, कॉर्नफ्लॉवर हे दुधामध्ये आपण छानपैकी मिक्स करून घ्यायचे परत एकदा व्यवस्थित. बघू शकता आपण हे मिक्स करून घ्यायचे दुधामध्ये आणि नंतर आपण गॅसची फ्लेम ऑन करणार आहोत. तर मी आता गॅसची फ्लेम ऑन केलेली आहे आणि फ्लेम कमीच आहे, जास्त मोठा गॅस करायचा नाही आहे. आणि सतत एकसारखं हे दुधाला ढवळत राहायचे, जेणेकरून खाली गुठळ्या होऊ द्यायच्या नाही.
एकसारखं असं ढवळत राहायचं. खाली दूध असं कडेला चिकटतं नाहीतर मग ते. तर मी अशा प्रकारे छान मिक्स करून घेते दूध, अगदी कडेकडेला ते लागते मग ते आटल्यानंतर. तर असं छान प्रकारे सारखं एकसारखं ढवळत राहायचं आणि गॅसची फ्लेम जी आहे ती अतिशय मंद हवी, गॅस खूप मोठा करायचा नाही अजिबात. आणि एकसारखं छान असं ढवळत राहायचं त्याला, जोपर्यंत दूध आटत नाही, घट्ट होत नाही तोपर्यंत. ते अशा प्रकारे दूध घट्ट झालेले, त्याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. ते अशा प्रकारे आटवले गेलेलं आहे दूध, घट्ट व्हायला पाहिजे. चमच्याच्या पाठीमागच्या बॅक साईडला आपण असं चेक करून बघायचं, त्याच्यावर जर अशी रेष उमटत असेल तर आपलं हे दूध परफेक्ट आटलेलं आहे असं समजायचं. पुन्हा एकदा गॅस बंद केलेला आहे आणि ते पूर्ण मी मिश्रण जे आहे ते सतत खालपासून असं ढवळून घेत आहे, जेणेकरून खाली कढई गरम आहे त्यामुळे खाली चिटकू शकतं हे मिश्रण. म्हणून छानपैकी परत एकदा गरम आहे तोपर्यंत असं ढवळत ढवळत राहायचं आहे आपण छान. आणि हे मिश्रण थंड होऊ द्यायचं, थंड होईपर्यंत तसंच ठेवायचं आहे आपल्याला ते. छान एकदा परत मिक्स करून घेतलेलं आहे मी, बघू शकतोय आपण छान असं ढवळून घेतलेलं आहे. आणि कढई अशीच ठेवायची, हे मिश्रण पूर्णपणे गार होऊ द्यायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर आपण आता mango ची तयारी करूया. तर एक आंबा घेतलेला आहे, तर त्याची आपण आता छानपैकी सालं काढून घेऊया. तर आंब्याची मी आता पूर्णपणे सगळी सालं काढून घेते, नंतर ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. तर हा आंबा घेतलेला आहे मोठा, छान असा पिकलेला आंबा पाहिजे. तर या आंब्याची मी आता सगळी सालं काढून घेते, बघू शकताय आपण सुरीनं अशा प्रकारे सगळं साल मी आंब्याचं काढून घेते. तर सगळी आंब्याची सालं माझी अशी काढून झालेली आहेत आणि या आंब्याची अशा फोडी करायची आहेत आपल्याला. फोडी करून
सगळ्या आंब्याचा गर जो आहे तो छानपैकी व्यवस्थित सगळा काढून घ्या. मी अशा प्रकारे सगळ्या चाकूच्या साहाय्याने आंब्याचा गर काढून घेत आहे. बघू शकताय आपण, पूर्ण सगळं आंब्याचा गर निघून निघाला पाहिजे आणि तो सगळं आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि मिक्सरला छानशी अशी पेस्ट तयार करायची.
सगळा गर आपला काढून झालेला आहे आणि जी छान अशी स्मूथ अशी पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे आता. तर मिक्सरला मी हे लावून घेते आणि छान अशी एक पेस्ट तयार करून घेणार आहे. तर मी आता मिक्सरला लावलेलं आहे आणि त्याची छान अशी स्मूथ अशी पेस्ट तयार करून घेतलेली तुम्ही बघू शकता. छान बारीक पेस्ट तयार केलेली आहे आंब्याची. आणि जी पेस्ट आहे तर ही आपल्याला आता कढईमध्ये जे आपण मिश्रण ठेवलं होतं गार करायला, दूध, कॉर्नफ्लॉवर आणि साखर मिक्स केलेलं, ते आता मिश्रणामध्ये आपल्याला ही पेस्ट मिक्स करून घ्यायची आहे. आंब्याची पेस्ट पूर्ण आणि मिश्रण पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे. त्या थंड झालेल्या मिश्रणामध्ये आता ही जी पेस्ट आहे ही पूर्ण मी सगळी मिक्सरमधनं काढून घेणार आहे आणि याच्यामध्ये मी मिक्स करणार आहे. तर अशा प्रकारे मी सगळी पेस्ट काढून घेते आंब्याची. छान बारीक पेस्ट झालेली आहे स्मूथ अशी आणि त्याला ओरिजिनल छान असा कलर पण आलेला आहे आंब्याचा. त्याच्यामध्ये फूड कलर टाकायची अजिबात गरज नाही आहे. नॅचरल कलर असतो आंब्याचा आणि नॅचरल कलर आपल्याला नॅचरल कलरची आईस्क्रीम खायला मिळते. त्याच्यात अजिबात काही फूड कलर वगैरे काही मिक्स करायचा नाही आहे. तर मी सगळी अशी पेस्ट आहे ही सगळी याच्यामध्ये मिक्स करून घेते. बघू शकता आपण मिक्सरच्या भांड्याला लागलेली पण जी पेस्ट आहे ती पण सगळी काढून घेणार आहे आणि याच्यामध्ये मिक्स करणार आहे, जेणेकरून आपलं काही वायाला जायला नको आहे अजिबात. तर मी सगळी पेस्ट अशी काढून घेतलेली आहे भांड्याला लागलेली आणि ती सगळं हे मिश्रण जे आहे आपलं सगळं दुधात दुधामध्ये कॉर्नफ्लॉवर साखर वगैरे घातलेलं, तर ते मी पूर्ण आता सगळं छानपैकी मिक्स करून घेणार आहे. तर आपण हे विस्परच्या साहाय्याने छान म्हणजे एकजीव होतं, तर आपण छान असं विस्परच्या साहाय्याने एकजीव करून घेऊया.
छानपैकी एकत्र करून घ्यायचं, जेणेकरून सगळं मिश्रण आपलं छान मिक्स झालं पाहिजे. पाच एक पाच एक मिनटं आपण चांगलं हे मिश्रण मिक्स करून घेणार आहोत. बघू शकता आपण विस्परच्या साहाय्याने मी मिक्स करते. छान असं मिश्रण हे आपलं मिक्स झालेलं आहे. असं छान ढवळून घ्यायचं आहे आणि सगळं मिक्स केलेलं जे मिश्रण आहे ते आपण एका एअरटाईट डब्यामध्ये किंवा नसेल आपल्याकडे तर आपण एक प्लास्टिकच्या डब्यामध्ये हे आपण स्टोअर करू शकतो. तर मी एक छोटा प्लास्टिकचा जो की माझ्याकडे आईस्क्रीमचाच एक टीन होता तर त्याच्यामध्येच मी हे सगळं मिश्रण आता ओतून घेणार आहे. तर मी एका छोट्या प्लास्टिकच्या कंटेनरमध्ये सगळं हे मिश्रण काढून घेते. बघू शकता आपण सगळं छान मिश्रण एकजीव झालेलं आहे आणि कलर पण त्याला खूप छान आलेला आहे. नॅचरल mango चा कलर आलेला आहे. त्याच्यात कुठलाही फूड कलर वगैरे काही मिक्स केलेला नाही आहे. नॅचरल आपल्याला त्याची टेस्ट पण मिळते. तर मी हे सगळं मिश्रण असं कढईतनं काढून घेतले आणि एका कंटेनरमध्ये मी हे स्टोअर करणार आहे. तर हे जे मिश्रण आहे हे आपल्याला फ्रीजरमध्ये किंवा आपण जिथे बर्फ तयार होतो आपला फ्रीजमध्ये त्या त्या कप्प्यामध्ये मी हे मिश्रण आपलं एक चार पाच तासासाठी स्टोअर करणार आहे. ते सगळं मिश्रण मी काढून घेतलेलं आहे एका बॉक्समध्ये. जरासं टॅप करायचं जेणेकरून त्यात हवा असेल तर निघून जाईल. आणि याच्यावरती एक बटर पेपर लावायचा आहे आपल्याला. तर एक मी बटर पेपर घेतलेला आहे इथे आणि छान बटर पेपरनी तो कंटेनर जो आहे तो पूर्ण पॅक करायचा आहे आपल्याला, जेणेकरून त्यात कुठेही हवा जायला नाही पाहिजे, जेणेकरून त्यात बर्फ तयार होतो. मग पॅक करायचे, त्याला वरनं झाकण लावणार आहे आणि झाकण लावून फ्रीजरमध्ये वरच्या कप्प्यामध्ये एक पाच ते सहा तासासाठी आपण ठेवून देणार आहोत फ्रीजरमध्ये. जिथं आपला बर्फ तयार होतो वरच्या कप्प्यामध्ये त्या कप्प्यामध्ये मी ठेवून देणार आहे. आता एक अंदाजे पाच ते सहा तास झालेले आहेत आणि मी आता हे नंतर ओपन करून बघतीये. सावकाशपणे झाकण त्याचं काढायचं आहे आपल्याला. बटर पेपर काढलेला आहे. छान असं आईस्क्रीम बघा आपलं सेट झालेलं आहे. तरी मी फुल क्रीम दूध वापरलेलं आहे इथं, त्याच्यामुळे मी पुन्हा मिक्सरमध्ये साय वगैरे काढून मिक्स वगैरे काही करणार नाही आहे. ओरिजिनल आहे mango चा कलर, तो पण छान कलर असा आलेला आहे बघा. बघू शकता आपण आईस्क्रीम आईस्क्रीमचा जो कलर आहे तो छान आलेला आहे. तर थोडंसं डब्याला असं टॅप करायचं जेणेकरून आईस्क्रीम आपलं व्यवस्थित निघेल. हे बघा, वाव, किती सुंदर आईस्क्रीम तयार झालेले आहे आणि अतिशय स्मूथ होतं आहे ते. पुन्हा आपल्याला क्रीम वगैरे घालून फेटण्याची काही गरज नाही आहे. अगदी स्मूथली याचे स्लायसेस कटिंग होत आहेत, बघू शकताय आपण. छानपैकी मी चाकूने असं त्याचे स्लायसेस कटिंग करून घेतलेले आहेत.
अगदी स्मूथली चाकू त्याच्यामध्ये जाते आणि कलर पण खूप छान आलेला आहे. त्याच्यात कुठलाही फ्लेवर आपण मिक्स केलेला नाही आहे. त्याच्यामध्ये नॅचरल जी mango ची जी टेस्ट असते ती आपल्याला याच्यामध्ये मिळते. फूड कलर वगैरे काहीही टाकलेला नाही आहे आणि छान अशी आईस्क्रीम ही तयार झालेली आहे. अगदी कमी वेळेत आणि कमी साहित्यात आपल्याला ही आईस्क्रीम आपण घरच्या घरी तयार करू शकतो आणि सर्व फॅमिलीला आपण सर्व करू शकतो. बघा किती छान झाली आईस्क्रीम. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.